नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला थेट इशारा दिलाय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सतरा सप्टेंबर आधी मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करावी अशी त्यांची मागणी आहे. जर सरकारने ही मागणी पूर्ण केली नाही तर दसरा मेळाव्यात मोठा निर्णय घेणार असल्याचा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. नुकत्याच रुग्णालयातून डिस्चार्ज घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना उद्देशून सांगितलं की तुम्ही व्यासपीठावर हैदराबाद गॅजेट लागू केल्याचं सांगितलं होतं. आता सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आधी या गॅजेटनुसार मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करा. त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत या प्रक्रियेची अंमलबजावणी करण्याची मागणी केली. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिल्यास अर्धा महाराष्ट्र पागल होतो अशी खोचक टीकाही त्यांनी यावेळी केली. जरांगे म्हणाले, गरिबांच्या पोरांनी जी आर काढला तेव्हा काही अभ्यासक आणि विरोधक तर झोपच लागत नाही इतके वेडे झाले होते. आणि पण मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात आरक्षणात जाणार आहे. जर सतरा सप्टेंबरपर्यंत कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली नाही तर दसरा मेळाव्यात सरकारविरोधात भूमिका जाहीर करू असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय. नारायणगडावर होणाऱ्या या दसरा मेळाव्यात मराठा समाज एकत्र येऊन आपली भूमिका आणि पुढची दिशा ठरवणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. जरांगे यांनी सांगितले की मराठा समाज शंभर टक्के जिंकला आहे. मुंबईत जाऊन आपण मोठी लढाई जिंकलो आहोत. हा विजय अनेकांना पचत नाही. आमच्या लेकरांना काय मिळवायचे ते आम्ही बघून घेऊ, बाकीचे नाटके तुम्ही बंद करा. जरांगे यांनी मुख्यमंत्री किंवा दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विखे पाटील यांना थेट आव्हान दिलंय. जर येवल्यावाल्याचे छगन भुजबळ ऐकून एकूण जर जी आर जी आरमध्ये काही हेरफेर केले तर आम्ही एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला आव्हान देऊ आणि तो रद्द करावा लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय. आम्ही खूप संयम पाळला, आता बास असं म्हणत त्यांनी सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील असा संदेश दिलाय. जरांगेंच्या या इशाराने मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आलाय. सतरा सप्टेंबरची अंतिम मुदत आणि त्यानंतर दसरा मेळाव्यात होणारा संभाव्य आंदोलन यामुळे सरकारची मात्र कोंडी होणार असल्याचं शक्य आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.